सत्यशोधक बहुजन आघाडीच्या संघटनात्मक बांधणीला वेग आलाय. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची घोषणा करत संघटना वाढीसाठी आता निर्धार करण्यात आलाय. समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाच्या मूल्यांवर चालणाऱ्या सत्यशोधक बहुजन आघाडीचे नुकत्याच झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात संघटनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची घोषणा झाली. यावेळी विविध भागातून आलेले कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते आणि महिला पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात सचिन बगाडे यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड जाहीर करताना त्यांना बहुजन चळवळीचं नेतृत्व करण्याची जबाबदारी देण्यात आली. यावेळी त्यांनी आपल्या भाषणामधून फुल्यांचा विचार, आंबेडकरी धोरण आणि शाहूंचे नेतृत्व या तीनही तत्वांवर वाटचाल असल्याचं सांगितलंय. संघटनेचे ज्येष्ठ नेते दिलीप बेंद्रे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात बहुजनांच्या संघटनीकरणाचं महत्त्व अधोरेखित केलंय. आज गरज आहे ती मतभेद विसरून विचारांसाठी एकत्र येण्याची, असा त्यांचा जोरदार संदेश होता. नाशिक जिल्ह्यातील महिलांच्या नेतृत्वासाठी शीतल आरणे यांची नाशिक महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. यावेळी त्यांनी महिलांच्या प्रश्नांवर आक्रमकपणे आवाज उठवून आम्ही गावागावात संघटना उभी करू असे उपस्थितांना सांगितले. उत्तर महाराष्ट्राच्या संघटनात्मक विस्तारासाठी चंद्रकांत लांडगे यांच्याकडे उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपद सोपवण्यात आले. त्यांनीही बहुजन युवा शक्तीला एकत्र आणण्याचा निर्धार केलाय. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी संघटनेच्या ध्येय धोरणाप्रती निष्ठा राखत पुढील काळात गाव, तालुका व जिल्हा पातळीवर संघटनात्मक बैठकांचं आयोजन करण्याचं ठरवलंय. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.